गाणं आणि ते अभंग मी परत म्हणतोय. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे त्यांचे कर्म जैसे फळ देतो रे ईश्वर. जन्माष्टमीला चिकन वाटणाऱ्यांना नेमकं यश कसं मिळणार? आणि ह्या बेस्टच्या पतपेढीनंतर सध्या संजय राऊत कुठे आहेत? संजय राऊतांनी कशा पलट्या मारल्या, दुतोंडीपणा परत दाखवला, उद्धव ठाकरे घाबरलेत, संजय राऊत पळून गेलेत. आता ह्या टोटली ह्या बातमीवरती आपल्याला आजचं अनालिसिस करायचं आहे. तरी सर्वांनी प्रथमतः व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, रामकृष्ण हरी. आपण वळूया आपल्या व्हिडिओच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे. बघा, महाराष्ट्राच्या राजकारणाचा एक अविभाज्य घटक म्हणजे मराठी हा मुद्दा. मराठी माणूस असो किंवा मराठी भाषा असो, ह्या मराठीवरच जेणेकरून हा मुद्दा जास्त रंगतो तो म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेस. आणि हा मुद्दा निवडणुकीच्या वेळेस म्हणजेच अगोदर 4 ते 5 महिन्यापासून तापवला गेला. ज्याप्रमाणे लोहाराच्या भट्टीवरती लोखंडाला भट्टीत घालून तापवलं जातं, ते लाल लाल केलं जातं, तसंच हा मराठीचा मुद्दा अगदी लाल लाल तसाच ज्वलंत केला. पण ह्या ज्वलंत मुद्द्याला किनार लाभली नाही, कारण तो हातोडा मारणारा लोहार खूप यावेळेस डेंजर होता. त्यामुळे तो हातोड्यानं ते पोलाद लाल झालेलं कधी नरम केलं हे कळलंच नाही. ते तीव्रता त्या गोष्टीची असायला पाहिजे होते, ते तीव्रता देवेंद्र फडणवीस नावाच्या त्या हातोडा मारणाऱ्यानं हातोडा असा मारला, आवाजही आला नाही आणि ते पोलाद सुतासारखं सरळ झाला. अर्थात जे काय वातावरण तापवलं गेलं महाराष्ट्रामध्ये ते वातावरण नाहीसं हे ऑटोमॅटिक झालं, हे त्यांनीच केलं, त्यांचेच डाव त्यांच्यावरतीच उलटून असे पडले, त्यातून ते आता उठायला सुद्धा तयार होणार नाहीत असं सध्या महाराष्ट्र म्हणतोय. आता राज ठाकरे, उद्धव ठाकरे ह्या दोघांची युती होऊन तसे काय महाराष्ट्रामध्ये एक असा मोठा बदल होईल, एक असं एक राजकीय समीकरण बनेल. समीकरण कसं बघा, एक पक्ष त्याचं अस्तित्व काय आहे, संपल्याला पक्ष बोलणारे म्हणजे मनसेविषयी असं वक्तव्य करणारे आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, संजय राऊत यांना गर्व महसूस झाला की आम्ही आता परत राज ठाकरे सोबत जाऊन मराठी मुद्दा, मुंबई मुद्दा हा उचलून धरून सगळं मतं आपण डायव्हर्ट करू शकतो आणि एक नवीन सत्ता स्थापना, एक नवीन राजकीय समीकरण आपण मुंबईच्या कुशीमध्ये हे स्थापन करू आणि BMC काही करता आपल्या पदरामध्ये पाडून घेऊ. हे जे काही स्वप्न होते हे स्वप्न त्या कलंकित राजपुत्राचे या ठिकाणी निष्फळ झालेले आहेत. कारण हे काही झालं होतं त्याच्या अगोदर संजय राऊतांनी एक गोष्ट बोलली होती की आता आमची युती झाली आहे आणि आता युती झाल्यानंतर पहिलाच निवडणूक ही बेस्टची पतपेढीची आहे, त्यामध्ये तुम्हाला कळून येईलच. म्हणजे आता ही निवडणूक आम्ही जिंकू, आमचा झेंडा हा आटकेपार पोहोचवू आणि दाखवून देऊ. ज्यावेळेस ठाकरे ब्रँड एकत्र येतात त्यावेळेस इतिहास रचला जातो. ते बोलणारे हे संजय राऊतच आहेत. ज्यावेळेस निकाल लागतो तेव्हा ते दुसरंच काहीतरी बोलतात की निकाल हे जे निवडणूक आहे माहिती नाही मला, कारण माहीत नाही, काहीच माहीत नाही, पतपेढी हे क्षुल्लक निवडणूक आहे, अमुक तमुक आहे. ते तुम्हाला मी तो व्हिडिओ दाखवतोय किंवा तुम्ही व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला हे कळून जाईल की नेमकं दुतोंडीपणा राऊतांनी केला आणि राऊत ह्या सत्यापासून पळत आहेत म्हणून त्यांना मी पळकुटा म्हटलं यावेळेस.
हे आता बेस्टची पतपेढी चालवायला निघालेले आहेत, म्हणजे लुटायला निघालेले आहेत. काही करून मराठी माणसाच्या हातात संस्था राहू नयेत यासाठी फडणवीस हे कारस्थान करतायत. पण आणि ते सातत्यानं मराठी माणसाला डिवचण्याचा प्रयत्न करतायत. करू द्या ना, कोणी आणू द्या पतपेढीवरती, बेस्ट पतपेढीवरती जे एकत्र येऊन आम्ही लढतो आहोत त्याचा नक्की परिणाम तुम्हाला दिसेल.
बेस्ट पतपेढीचा निकाल जाहीर झालेला आहे आणि ठाकरे बंधूंना भोपळाही फोडता आलेला नाही.
खरोखर माहिती नाही, मी पूर्ण माहिती घेतल्याशिवाय बोलणार. म्हणून तुम्ही आता सांगताय म्हणून एका पतपेढीची निवडणूक आहे ती, तिथे मी आता याच्यावरती बोललो तर मला माहीत नाही, मी काहीच माहिती घेतली नाही. हा बोला.
नाही, पण सर, एक होतं की थोडीशी निवडणूक पहिलीच निवडणूक होती.
मला माहीतच नाही या विषयावर. या स्थानिक निवडणुका असतात, मला खरोखर माहीत नसेल तर मला प्रश्न विचारू नका, मी माहिती घेईन आणि बोलेन.
आणि त्यांना सांगितलं की राऊत ह्या विषयापासून पळत आहेत, पळत सुटले आहेत. आता विषय हा दाबला पाहिजे, पतपेढीची हार दाबली पाहिजे, म्हणून त्या विषयापासून ते पळून सध्या उपराष्ट्रपती मुद्द्याकडे लोकांना डायव्हर्ट करत आहेत. कारण काय, हे आपलं अपयश पचवलं पाहिजे. आता नेमकं आरोप कुणावरती करायचे, PM मशीनवरती करायचे की इलेक्शन कमिशनवरती करायचे? आता आरोप करायला कुठलाच मुद्दा नाही, मग करायचं काय?
शांतपणे लोकांना डायव्हर्ट करायचं आणि एक ही निवडणूक काहीच नाही, एक तुच्छ निवडणूक होती, लहान निवडणूक होती. आता जो काय आहे ते निवडणूक पुढची आहे. मुंबई महानगरपालिका, पतपेढी ह्या दोन्हीही निवडणुका वेगळ्या वेगळ्या आहेत. इथपर्यंत हे बोलणारे, एवढ्या पलट्या मारणारे लोक तुम्ही पहिले पाहिले असाल माहिती नाही. त्यानंतर तुम्हाला एक गोष्ट कळली आहे हो, बघा ज्याप्रमाणे वरळीमध्ये, वरळी डोममध्ये सभेमध्ये ज्याप्रमाणे ती मूर्खाची तोफ जशी बरसली होती, गरजली होती, म्हणजे माननीय उद्धव साहेब ठाकरे, आदित्य साहेब ठाकरे, राज ठाकरे साहेब हे तिघही, पण त्या ठिकाणी युती यांना हरवू, रस्ता दाखवू, या गोष्टी दाखवायच्या, हाणायच्या, अहंकाराच्या, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी स्टेजवरून ह्या बोलल्या होत्या. पण आता ह्या पहिल्या झटक्यानंतर ते कुठं दिसले का तुम्हाला? कुठल्या मीडिया हँडलवरती, सोशल मीडियावरती हे कुठंच नाही दिसले. फक्त त्यांनीच स्पॉन्सर केलेला, म्हणजे जो काही कार्यक्रम असतो मुलाखतीचा, हे मुलाखतीचं सत्र एक सीझन येतं, त्यामध्ये संजय राऊत प्रश्न विचारतात, ते पण अगोदर उत्तर सेट करून, सगळं सेट करून ते संजय राऊत आणि उद्धव ठाकरे त्यात ते आपलं ब्रह्मज्ञान लोकांपुढे पाजायचा प्रयत्न करतात. मग त्यानंतर या निवडणुकीच्या निकालानंतर उद्धव ठाकरे बोलतील, आपलं मत मांडतील असं वाटलं होतं, आदित्य साहेब बोलतील असं वाटलं होतं, पण आदित्य साहेब नेमकं हिंदूंच्या विरोधामध्ये, सणांच्या विरोधामध्ये बोलतात. नवरात्रीमध्ये देवीला नैवेद्य आमच्याकडे फळांचं आणि माशांचं असतं बोलतात. आता हे तर आम्हाला माहिती नाही, आमच्या घरी तर देवाला नैवेद्य हे शाकाहारी, सात्विक असतं, शाकाहारी असतं. पण ह्या सगळ्या मुद्द्यावरून गोकुळाष्टमीला वाटलेले 1000 किलो चिकन पुण्यामध्ये बॅनर लावून कुणी बघा आता गोकुळ अष्टमीला कोणी काय वाटेल, कोणी प्रसाद काय वाटेल, जेवायला वाटेल, काय वाटेल, पण या ठिकाणी वाटलं गेलं चिकन. ह्या सगळ्या गोष्टी आणि ह्या बेस्टच्या पतपेढीच्या निकालानंतर ह्याच गोष्टी जास्त लोकांमध्ये आल्या की या लोकांनी चिकन वाटलं म्हणून यांना लोकांना असं हाणलं. पण मित्रांनो असं नाही. <clears throat> तुम्ही खरा खेळा, तुम्ही गेम समजून घ्या. महानगरपालिकेच्या बेस्ट पतपेढीमध्ये ठाकरेची अलायन्स हरण्याचं महत्त्वाचं कारण काय आहे, ते म्हणजे भ्रष्टाचार आहे. आता त्या ठिकाणी शशांक रावने सांगितलेलं आहे की भ्रष्टाचार यांच्यावरती आरोप होते, ते त्यांच्यावरती केलेले आरोप ते खोडू शकले नाहीत, कारण हे लोक फक्त कुठल्याही गोष्टीचा एखादा मुद्दा उचलायचा आणि ज्यावेळेस मुद्दा उठतो त्यावेळेस त्याचे पुरावे द्यायचे नाहीत, हे राहुल गांधीपासून चालू आहे. आता सध्या राहुल गांधी जिथे कुमार होते, कुमारनं जे काही मुद्दे मांडले होते, आता कुमारनं माघार घेतली आहे आणि त्या ठिकाणी गांधींना तोंड घशी पाडलंय. मग या ठिकाणी ह्या पतपेढीच्या इलेक्शनमध्ये जे काही जास्तीत जास्त मतदार वोटर हे पतसंस्थेचे हे मराठी वोटर होते.
एकूणच यांनी मुंबई ही महाराष्ट्राची आहे, मराठ्याची आहे, मराठी लोकांची आहे, मराठी भाषिकाची आहे आणि मराठीसाठी आपण सगळं सर्वेस्व आहोत, सर्वस्व आहोत आणि आपल्याशिवाय मुंबई नाही. हे जे काही असे काही नेरेटिव्ह त्यांनी सेट केले होते, हे सगळे नेरेटिव्ह ह्या बेस्टच्या निवडणुकीमधून पूर्णपणे धुळीला मिळून गेलेत. मराठी लोकांनी सांगितले की आमच्याकरता सदैव उभा असलेले देवेंद्र फडणवीसच आहेत, जे आमच्या पगारी असतील 15,000वरून पगारी 45,000पर्यंत यांनीच घेऊन गेलेत. आणि मुंबईसाठी विडी कामगार असेल किंवा डब्बेवाले असतील, गिरणी कामगार असतील, ह्या सगळ्यासाठी जे काही निवासाची घराची ते काही तयारी चालू केलेली आहे, बिल्डिंगच्या माध्यमातून चाळी उभारणार आहेत शासन, याचे पण व्हॅल्यू खूप आहे आणि हे याच्या माध्यमातून सर्व लोकांना घराचं स्वप्न हे पूर्ण होईल. आणि चाळी आहेत तर चाळीचं सुद्धा काम असं चालू आहेत. म्हणजे मुंबईसाठी जे कामं करायला पाहिजे होते ते सगळे कामं, सगळे विकास कामाचे आराखडे, सगळे कामं हे या ठिकाणी भाजप सरकार हे अगदी महत्वानं आणि अगत्यानं करत आहे. याचाच परिपाक म्हणजे पहिलं आलेलं यश. म्हणजे एकूणच मुंबई बेस्टमध्ये, मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजपनं एंट्री मारले, महायुतीनं एंट्री मारले, हे कोणीही नाकारू मित्रांनो शकणार नाही, कारण त्यांच्याकडे चान्सेसच नाहीत. हे यश यांनाच पचनी पडतच नाही. म्हणून आता हे जे लोक आहेत ना, हे लोक सगळे घाबरलेत. हे लोक घाबरून आता कुठला मुद्दा घ्यायचा, कुठला मुद्दा घ्यायचा, याला कुठला मुद्दा सापडत नाही. आता कुणी मुद्दा कुठला घ्यायचा, सगळे मुद्दे हे फेक झाले. ते जे नेरेटिव्ह होते नेरेटिव्ह पूर्णपणे उघडे पडले. इकडे वरी राहुल गांधी उघडा पडला, खाली हे लोक उघडे पडले. आता नेमके मुद्दे घ्यायचे कुठले? मग आता मुद्दा घेतलाय उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचा. त्याचा महाराष्ट्राची काही संबंध आहे का? नाही. मग ते असे विषय घेतात, कारण काय लोकांचं लक्ष या विषयावरून डायव्हर्ट हे तिकडे झालं पाहिजे. आणि लोकांनी जी काय आपला कसा दारुण पराभव झालाय, आपण कसं अयशस्वी आहोत, आपलं जागा कशी लोकांनी दाखवून दिली, आपल्याकडे लोकांनी नाक का मुरडलं, आपण लोकांचे कामं नाही केले, आपण पतसंस्थेवरती 9 वर्ष होतो, आपण त्या ठिकाणी अपयशी झालो. आता हे सगळे काही भांडं आहे ते भांडं आपल्यावरती फुटणार आहे, लोकांना ह्या सगळ्या गोष्टी कळणार आहेत. म्हणून लोकांचे माइंड डायव्हर्ट करण्यासाठी हे लोक आता लागलेले आहेत कामाला. आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये उद्धव ठाकरेंचं काही स्टेटमेंट येत नाही, म्हणजे काही आदित्य ठाकरे ते पण काही बोलत नाहीत. आता हे पूर्ण मंडळी घाबरली आहे, कारण शितावून भाताची परीक्षा कळते. बेस्टवरनं यांना मुंबई BMCचं अस्तित्व कळू लागलंय काय, हा एक इथं प्रश्न येतो. राऊत तर या प्रश्नापासून पळत आहेत, राऊतने तर पळ काढलाय, पण ह्या ठिकाणी उबाठा आदित्य साहेब हे घाबरलेत का? तुमचं एकूणच या विषयावरती मत काय, नक्कीच व्यक्त व्हा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.